4 3 2 1.
3, 2, 1.
नाही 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 नाही, रंगला रंगला तर पाहिजे आता. Yes yes yes.
त्या पद्धतीने शांत आहे ती, चोरच असली. तुला माहिती तिला काही लपवता येत नाही तर.
काय केलं तसं तर तो एक पक्का सिल्वर रंग येतो.
Silver colour, मी तेच बोलणार होते.
तो एक कोण ना कोणतरी काची कलर आणि एव्हरी इयर तो कोण ना कोणतरी एक माणूस आणायचा बिल्डिंग मध्ये आणि
काची कलर, काची कलर, हो हो, घेऊनच येतो. Yes yes. तर Zee Marathi वाहिनी दरवेळेला आपल्यासाठी नवीन नवीन कार्यक्रम घेऊन येतच असते. मग त्यामध्ये मालिकांचा महासंगम असू दे, त्यानंतर कोणत्या लग्नाचा महासंगम असू दे, दरवेळेला Zee Marathi आमच्यासाठी, आमच्या पत्रकारांसाठी ह्या सगळ्या गोष्टी घेऊन येतच असते. पण आता आजचा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे. होळीचा सण आहे आणि याच होळीच्या सणाच्या निमित्ताने लाखात एक आमच्या दादामधील सगळ्या चारीच्या चारी गोड त्याच्या बहिणी, माझ्या नाही, फॉर सॉरी मी नाही बहा, तर आपल्या भेटीला आहेत. बरं, तर गप्पांना सुरुवात करूया. इंटरव्ह्यू वगैरे आपण नाही करायचा, इंटरव्ह्यू खर रोजच करतात सगळे, सेटवर सुद्धा तेच असतं, येथे सुद्धा तेच असतं. होळी आल्या, किती चित्रविचित्र पद्धतीने होळी साजरी केली, म्हणजे अंडी फोडण्यापासून असू दे ते चिखलामध्ये लोळवण्यापासून, कारण का मुली सुद्धा कमी नाही आहेत मुलांपेक्षा, एवढंच आहे. काय सुरुवात व्यवस्थित करायला आवडेल?
मी फारशी साजरी नाही केली होळी, पण हे फर्स्ट टाइमच आहे माझं की इथे आम्हाला खेळायला मिळतंय आणि खूप जास्त एन्जॉय करतोय, भरपूर लोकांना भेटायला मिळतंय. पण आमच्यामध्ये धनुने जास्त केली आहे, त्यामुळे तुम्ही
येस, चला मग टू येस टुवर्ड्स धनू.
विचित्र जर का म्हणायला गेलं तर खूप काय केलं तसं तर तो एक पक्का सिल्वर रंग येतो.
सिल्वर कलर, मी तेच बोलणार होते.
तो एक कोण ना कोणतरी काची कलर आणि एव्हरी इयर तो कोण ना कोणतरी एक माणूस आणायचा building मध्ये आणि त्यांच्यापासून लांब पळायचं, कारण का ते निघत नाही आणि दुसऱ्या दिवशी शाळा असते.
काची कलर, काची कलर, हो हो, घेऊनच येतो. Yes yes yes, हा बरोबर आहे.
ते केलंय. आणि मग होळी जी होळिका दहन करतो आपण आदल्या दिवशी,
राख
राख राख
त्याची राख त्या पिशवीत घालायची, त्याचा बलून बनवायचे आणि मग फोडायचे सगळं.
राख,
मग चिखलातलं पाणी ॲट the end
म्हणजे हा हा
हा
त्या पिचकारीने भरून काढायचं, ते मारायचं लोकांना, ते खूप काही केलंय.
म्हणजे मला तर असं वाटतं की शेवटी शेवटी आमच्याकडे असं व्हायचं की पिवळा रंग, गुलाबी रंग असं दिसेच ना.
हो.
असं माचकट, असा एक माचकट रंग बनवायचा, त्याचा फुगा बनवायचा.
बरोबर बरोबर, सगळं एकच एकच एकच. हा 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 हा
आणि आमच्याकडे तर म्हणजे अंडी आणि टूथपेस्ट आणि तो काची कलर असं सगळं बरबाट करून सोडायचं.
हा,
म्हणजे असं ओळखूच नाही येणार की हे कोण. आजच्या असा गोरा गोरा छान व्यवस्थित असेल, नाही गेला त्याचा रंगच बेरंग.
घरातून निघताना फुल तेल वगैरे सनस्क्रीन वगैरे लावून येणं आणि नंतर तिकडे
तेल तेल तेल, हो हो हो,
आणि ते पण असायचं की जर का तुम्ही जर वेळ ठरली 8 आणि तुम्ही जर 8:30ला जरी आलात तरी
गेल्यावर
तर मेलात.
बाकीचे सगळे येऊन थांबलेले असतात आणि मग जे
थांबलेले असतात.
हा हा,
तुमच्यावर येऊन बरसणार वेगळंच असतं.
ते डेंजर आहे.
बरोबर.
मी फार खेळली नाही लहानपणी, पण लहानपणी असं बाल्कनीतनं मी बघायचं की कोण कोण काय काय करतंय, तर इतके विचित्र दुसऱ्या दिवशी सगळे दिसायचे.
हा,
त्या भीतीनेच मी कधी खेळले नाहीये.
पण अक्काला यावेळी आम्ही रंग लावलेला आहे, कारण की आता
रंग लावलेला आहे.
येस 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 येस.
ऑप्शन नाही आम्ही असताना.
आणि अक्काची पण पहिली होळी असं बोलायला काय हरकत नाही लग्नानंतरची.
ऑफकोर्स, अक्काची पहिली होळी.
खूप हा पहिली होळी आहे, त्यातल्या दादाची सुद्धा पहिली होळी आहे.
हो.
तर किती एक्साइटमेंट आहे मालिकेच्या सेटवर सुद्धा की मालिकेच्या सेटवर होळी होईल साजरी, नाही असं नाही. किती धावपळ सुरू आहे की भाई आपल्या सेटवर जर आली तर आपल्याला हे करायचंच आहे.
त्याचं प्लॅनिंग खरं तर आता आम्ही जाऊन करू, कारण आता इथलंच इतकं चाललेलं आहे की आम्हाला असं
करू.
बरोबर,
झालं की इथे मजा खूप येते, तर इथे
हो, इथे खूप आहे.
नक्कीच.
सगळं.
हा, पण आता ऑफ स्क्रीन, ऑन स्क्रीन माहित नाही आम्ही खेळू की नाही खेळू, पण ऑफ स्क्रीन आम्ही नक्की खेळू.
हा, ऑफ स्क्रीन तर
ऑफस्क्रीन तर असणारच आहे. बरं, तर इंटरव्ह्यू जाऊ दे,
हा हा हा,
मस्त गेम खेळूया. साधा गेम आहे जो आपण लहानपणापासून खेळतोय, राजा राणी चोर पोलीस.
ओके
ओके.
ओके, खूप वर्ष खेळले नाही मी.
हा.
चार चिठ्ठ्या, जो पोलीस असेल त्यांनी चोर ओळखायचा, पण बाकीचे जे तिघं असतील तर त्यांनी पोलिसाला थोडं कन्फ्यूज करायचं.
हा हा, चोराला ओळखायचं. हा.
येस, तसं जसं आपण राजा राणी खेळतो तसं. पण एक ट्विस्ट आहे, जो पोलीस असेल त्यांनी ह्या दोघांपैकी एक कलर हाताला घ्यायचा आणि जो चोर असेल,
आणि तुम्हाला त्याला वाटत असेल चोर आहे.
तू पोलीस आहेस, या तिघांपैकी जो चोर असेल रंग
त्याला रंग लावायचा.
त्याला रंग लावायचा.
लावायचा. ठीक आहे, पण विचार हाच आहे की तुम्ही तिघी तिला कन्फ्यूज कराल किंवा जो पोलीस असेल त्याला तुम्ही कन्फ्यूज कराल, जेणेकरून कळणार नाहीत.
पण पोलीस कोणी माहित असतं ना? हा, फक्त चोर नाही माहिती.
पोलीस कोणाच्या माहितीच असतं. थांबा थांबा,
5 मिनिट आहेत.
चार आहेत. जो पोलीस आहे तरी सांगा मी पोलीस आहे करून.
मी पोलीस आहे.
येस, व्हेरी गुड, क्या बात आहे. कोणता कलर, जांभळा की निळा? आधी कलर हातावर धरून. येस, आणि भरभरून ना. येस,
मला वाटलं
छान, ती एवढी शांत झाली आहे
माझ्याकडे का बघतात मला?
हा,
ना चिठ्ठी बघून.
कोणी असू शकतं.
हो, मला माहिती आहे कोणी असू शकतं.
ईशा आता दाखवणार नाही की
नाही नाही, तिचा तो एक
ज्या पद्धतीने ती शांत आहे
ती ज्या पद्धतीने शांत आहे ती चोरच असू. तुला माहिती तिला काही लपवता येत नाही, तर तिच्या चेहऱ्यावर ते दिसून येतं की
तिचे डोळे बघ, तिचे डोळे बघ.
आणि असं सुद्धा होऊ शकतं की जी ईशाच्या बाजूला जी जास्त बोलते, अतिउत्साही, ती सुद्धा असू शकते, म्हणजे लपवायला.
हो ना. हो हो हो, मला माहिती आहे, मला माहिती.
आणि हे का नाही, मग ही का नाही?
ही खरं तर ही चोर आहे. मी सांगते ना, माझं अंतर्मन मला सांगतंय की ही चोर आहे.
हो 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 हो.
ज्या प्रकारे ईशा माती खातीये.
आणि जर पोलिसांनी चुकीचं गेस केलं ना तर राजाने राणी असेल त्यांनी पोलिसांना रंगवायचं. येस, हा, मग रंगवायचंच, मग रंगवायचंच, मग रंगवायचंच.
रंगवायचं म्हणजे मग रंगवायचं. आता तू बघ.
ऑलरेडी हे करीन ना.
बरं चला, ए काउंट टिक टिक वन tick tick, असं प्रेशराईज केल्याशिवाय
हा, मग मतलब मग हो मामा, चालेल चालेल. तुम्ही बोला काउंट कधीपासून घ्यायचा? काउंट सुरू करतो.
5
4 3 2 1.
3 2 1.
नाही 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 नाही, रंगला रंगला तर पाहिजे आता. Yes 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 yes. नाही नाही, लवकर. जो जो चोर होता त्यांनी घे सांगा.
कोण होता? कोण होता?
मला माहिती आहे.
कोण होता?
As usual Isha. मी राजा आहे.
राजा ईशा.
म्हणून बोला ज्या पद्धतीने हा नाही पोलिसांना रंगवून आहे, पोलिसांना रंगवायचं आहे आणि प्रॉपर रंगवायचं आहे.
मला माहिती होतं, मला तू आणि मला
येस
नाही लावले. नको, आम्हाला अक्का सोबत राहायचंय,
राईट, ते पण एक आहे.
तिला नाही लावू शकत.
लावलं तर आहे, लावून झाल्यावर ना ते तर आहे.
अरे थोडस लावलं तरी चालतं.
बरं, तर होळीचा सण आहे, होळीचा सण रंगांशिवाय अधुराच आहे असं बोलायला हरकत नाही. तुर्तास इथे थांबतो कारण का कार्यक्रम आता सुरू होणार आहे. खरंच धन्यवाद तुमचं, तुमच्यामुळे आम्ही आज तुमच्यासोबत होळी साजरा करतो त्याबद्दल, आणि तुमच्या संपूर्ण टीमला होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.